लाडक्या बहिणींना पाच हप्ते आले, सहाव्या हप्त्याची लाडक्या बहिणींना उत्सुकता लागले. तर लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदेंनी सुद्धा गुड न्यूज दिली आहे. तर एकनाथ शिंदे नक्की काय म्हटले हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदे यांनी दिली गुड न्यूज. सर्वात महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आतापर्यंत पाच हप्ते जमा झालेत. आता सहावा हप्ता म्हणजे डिसेंबरचा हप्ता कधी येणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागून राहिलेलं आहे. राज्यातील ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांसाठी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने लागू केलेली आहे. या योजनेची अंमलबजावणी आणि घोषणा शेवटच्या अर्थसंकल्पात करण्यात आली होती. त्या तर या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार होते. तर आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये पाच हप्ते जमा झाले आहेत. तर सहावा हप्ता कधी येणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे, कारण सहाव्या हप्त्यामध्ये एकवीसशे रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत असं सरकारकडून सांगण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींचा मुद्दा हा विधानसभेची निवडणूक होती तेव्हा जोरदार चर्चेचा विषय होता, कारण लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत होते. तेच आता निवडणूक झाल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये म्हणजे दोन हजार शंभर रुपये मिळणार आहेत अशी घोषणा केली होती. त्यानंतर महायुतीचं सरकार आलं आणि आता डिसेंबरचा हप्ता कधी येणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष आहे. अशातच एकनाथ शिंदे यांनी गुड न्यूज दिली आहे. तर लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी येणार याविषयी एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितलं की डिसेंबरचा जो सहावा हप्ता आहे तो याच महिन्यात येणार आहे. तर ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमाला उपस्थित असताना एकनाथ शिंदे यांनी या घोषणेबद्दल माहिती दिली. आता लाडक्या बहिणींना उत्सुकता आहे कोणत्या तारखेला नक्की या डिसेंबर महिन्याचा हप्ता येणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याआधी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींचा हप्ता आहे तो डिसेंबर महिन्यामध्ये येईल किंवा अधिवेशन संपल्यानंतर येईल असं सांगण्यात आलं होतं. तर आता पाहूया कोणत्या तारखेला लाडक्या बहिणींचा हप्ता बँक अकाउंटमध्ये जमा होतोय ते तेव्हाच कळेल. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी केलेल्या या विधानावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.